BridgingBrains ॲपमधल्या एक्झाम मोडबद्दल आज आपण थोडक्यात जाणून घेऊया. हे फीचर तुम्हाला एकदम खऱ्या परीक्षेचा अनुभव देतं, ज्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स वाढतो आणि वेळेचं नियोजन पण परफेक्ट होतं. तर पहिलं म्हणजे परीक्षेची सुरुवात. ॲपमध्ये परीक्षा कॅटेगरी निवडा. तिथे तुम्हाला सगळ्या उपलब्ध परीक्षांची यादी दिसेल. परीक्षा सुरू करण्यासाठी एक पिन टाकावा लागतो. तो तुम्हाला आमच्या फेसबुक पेजवर किंवा ॲपच्या नोटिफिकेशनमधून मिळून जाईल. काही अडचण आलीच तर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप करा. नियम काळजीपूर्वक वाचा आणि तुमची संमती द्या. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, परीक्षा तुम्ही दिवसा कधीही देऊ शकता, पण ती एकाच बैठकीत पूर्ण करायची आहे बरं का. दुसरं, प्रश्नांमध्ये फिरायचं कसं? बघा, स्क्रीनच्या बरोबर मध्ये तुम्हाला किती वेळ उरलाय ते दिसेल. योग्य उत्तर निवडलं की पुढच्या प्रश्नावर जायला उजव्या बाजूचा ॲरो क्लिक करा. आणि गंमत म्हणजे स्क्रीनच्या खाली एक पॅनल आहे. ते उघडल्यावर तुम्हाला सगळे प्रश्न दिसतील, म्हणजे तुम्ही कुठल्याही प्रश्नावर थेट जाऊ शकता. आणि तिसरं, परीक्षा संपवणं. सगळे प्रश्न झाले की फक्त सबमिट बटन दाबायचं. झालं, तुम्हाला तुमचा निकाल लगेचच्या लगेच स्क्रीनवर दिसेल. मग आता वाट कसली बघताय? आज.